नवसरवाडी ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा भक्तिभावात सुरू. करकंब मुक्कामी शंभू महादेवाची वारी विसावली. वारकरी संप्रदायाची परंपरा जपत नवसरवाडी येथून पंढरपूरच्या दिशेने निघालेली पायी दिंडी सोहळा उत्साहात सुरू आहे. टाळ, मृदुंग, अभंग आणि हरिनामाच्या गजरात शंभू महादेव संस्थानची वारी सध्या करकंब येथे मुक्कामी थांबली आहे. वारीमध्ये सहभागी झालेल्या असंख्य वारकऱ्यांनी भक्तिमय वातावरणात हरिनामाचा महिमा अनुभवत शारीरिक श्रम विसरून आनंद लुटला. महिला, पुरुष, तरुण, वृद्ध अशा साऱ्यांचाच सहभाग या वारीमध्ये आहे. यात्रेच्या मार्गावरून विविध गावामध्ये स्थानिक ग्रामस्थांकडून वारीचं स्वागत, अल्पोपहार व आरस करण्यात आली आहे. प्रत्येक टप्प्यावर नामस्मरण, प्रवचन, भजन, कीर्तन यांची रेलचेल सुरू आहे. असं असून वारीला एक धार्मिक, आध्यात्मिक आणि सामाजिक चेहरा मिळाला आहे. ही वारी अशीच पंढरपूरला आता प्रस्थान होणार आहे.
Thank you. बरे बरे.
इंद्रियाच काळा भावतो निराळा नाही तुझा, भावतो निराळा नाही तुझा, भावतो निराळा नाही तुझा.
पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी,
पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी,
पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी,
पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी,
पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृती सोपनी पांडुरंग, जागृती सोपनी पांडुरंग, जागृती सोपनी पांडुरंग.
पांडुरंग ध्याने पांडुरंग माने, जागते सोपाने पांडुरंग, जागते सोपाने पांडुरंग, जागते सोपाने पांडुरंग.
कामने नेत्री तुका मने नेत्री तुका मने नेत्री केली वळखना तुका मने नेत्री.
तुका.